महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री, सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय बाळासाहेब पाटील, सन्माननीय व्यासपीठ आदरणीय सोनेरा सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी कडेगाव तालुक्यातून आदरणीय बाळासाहेब पाटलांचा निरोप घेऊन आला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. बरं, ते पाटीलच आहेत की, पण टिंब टिंब गाळलेले शब्द तुम्ही भरले काय हरकत. मगाचपासून ही जी बाळासाहेब गर्दी आहे, ही गर्दी कारखान्याच्या निवडणुकीसाठी नाही. जो तुमचा पराभव झाला त्याचा बदला घेण्यासाठी सगळे. आणि पंधरा दिवस झालं ह्याची कमरा बंद, तो त्याच्या खोलीत गेला, त्यानं कानात सांगितलं, बाहेर आला, बिघडलं. काय बिघडलं? घडलंच नाही की बिघडायचं काय कारण? म्हणून कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण या महाराष्ट्राचे शिल्पकार आपल्या मतदारसंघातून निवडून गेले. महाराष्ट्राचा पहिला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला, देशाचा उपपंतप्रधान झाला. जोडीला होते पी डी पाटील, आबासाहेब पार्लेकर, भिकुनारा बाबासाहेब चोरेकर, बाबूराव कोणेगावकर, ही मंडळी, संभाजी बाबा थोरात. तुझ्यासारखे डबडे घेऊन फिरत नव्हती. आणि त्या संस्कारातून बाळासाहेब पाटलांचं नेतृत्व घडले. जरूर त्याला घराणेशाहीनं मिळालं, पण घराणेशाहीने सत्ता दिली ती टिकवायची सुद्धा अक्कल लागते. तुम्हाला आता बरं वाटत असेल आहे का नाही? दगड पाहिजे, काय होतंय, कसं खांद्यात बसलं बसलं का नाही? खांद्यावर बसले काय केलं, गंमत झाली का? मला सांगा, तुम्ही आता देवराज दादा विषय काढला, कडेगाव तालुक्यातली माणसं आहेत, तिकडं पण आले का चार पाच वर्ष जलनायक, पाणी आणलं, पाणी पूजन, का पाणी आणलं कुणी, पाजलं कुणी? मग तारी धरण कधी झालं? तुम्ही खाकी चड्डीत असताना. पाणीला ऊस कधी आला? तुमची फाटली होती तवा.
कुणाला सांगताय? नवारच्या आळीला ओलात खपू नका, सण होत नाही. अहो, ज्यावेळेला त्यांचा विजय झाला, ज्यावेळेला विजय त्यांची मिरवणूक आली, कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण पादते पी डी पाटील साहेबांचा पुतळा, बाजूला सह्याद्री सहकारी साखर कारखाना, आणि असे दळून ठोकत होते. पवार साहेबांच्या भाषेत आम्ही असल्यावर कुस्त्या खेळत नाही. एवढे उन्माद, पंचवीस वर्ष वय आमदार आहेत, पंचवीस वर्ष चेअरमन आहेत आणि कराड तालुका आहे झाला. मगाशी एम डी साहेबांनी सांगितलं की ईव्हीएम घोटाळ्यामुळं ही टेस्ट ट्यूब आमदार आहे, टेस्ट ट्यूब बेबी. मला सांगा, दहा चार पाच हजारांना पराभव समजून पंचेचाळीस हजार म्हणजे आम्ही काय केलं? आणि समोरचे काय गुरु राखायला गेलो. आणि मग हनबरवाडी धनगरवाडी हनबरवाडी धनगरवाडी हाय कुठं, त्याचं स्पेलिंग तुला माहित आहे का? कुठनं कुठं पाणी गेलं ते माहित आहे का? बाळासाहेब सहकार मंत्री असताना अजित दादा अर्थमंत्री असताना त्याला फंड दिलाय. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी चौदा कोटी दिले. आणि परवा भूमिपूजन झालं पाण्याचं गायकवाडवाडीत, सहा तास पाणी सुटलं, पाणी आटलं आणि वट्याच्या भरल्यावर गेला, नारळ तिथंच आणि ब्लाऊज पीस तिथंच. आणि अलीकडं कारखान्यात मी आत्ता आलं आल्या का कसं जाऊ द्या. त्यांना काय वाटतंय, आम्ही काय बी बार घातलं समोर ऐकते ती. तसं नाही. जयवंत पाटील, बाळासाहेब पाटील, अशोक पाटील ही मंगळवारातली मंडळी. आम्हाला माहित आहे मंगळवार काय. एकदा मंगळ मागं लागला की सुटणार नाही. पण मंगळ कसं आहे, धीरे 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 जर गावला तडक्याला सुटणार नाही. पीडी साहेब म्हणायचे, सौम्य नाही, ह्यो कडक मंगळ आहे, पण ते काटा निघाल्यानंतर कळतो. त्याचा आम्ही अनुभव घेतला.
म्हणून आता आमच्या अंगात याचं बंद झालं. आम्हाला माहित आहे की अजित पाटील बाळासाहेब आले का, मग आता आपल्या आत्याची मुलगी आहे, हायच, आत्याचा मुलगा आहे, हाय, मग झालं रोटी बेटी व्यवहार, तर तुमच्या बापाचं काय झालं? आता हे सोन सोनसरवरून आले, हे काय इकडे गर्दी बघायला आले तुम्ही. विधायक काम बाळासाहेब पाटलांनी केलं, पीडी पाटलांची परंपरा चालवली. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा दर दराबद्दल चर्चा करा. ही टोळका आहे साहेब, हे छोटे वाल्मिक आहेत, अजून कराड माग आहे. हे खाजगी साखर कारखानवाल्यांची टोळी आहे. आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या रूपानं टक्कर द्यायला तयार आहे शेतकऱ्याच्या हितासाठी. तुम्ही दोन वर्ष झालं टोळ्या कुठं आहेत तुमच्या? का तर तुम्ही अठ्ठावीसशे रुपये दिला, बाळासाहेबांनी बत्तीसशे चार रुपये दिला, अजून पन्नास रुपये द्यायचे आहेत. ते चेअरमन साहेब म्हणून सांगतील मी चेअरमन नाही. आणि मग बत्तीसशे चोपन्न रुपये कुठे आहे, अठ्ठावीसशे रुपये कुठे आहे? मला पृथ्वीराज बाबांनी सांगितलं, सो तुमच्या कारखान्याला ऊस घातला, गेल्या वर्षी बत्तीसशे मिळालं, या वर्षी अठ्ठावीसशे. हे कुठं सोडकायचं? म्हणून बाळासाहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. तुमचे दहा गुंट आणि एकरभर मिशा कशा राखायच्या, कशा राखायच्या सांगा. तुम्ही सोपाय बोलणं, सह्याद्री सहकारी साखर कारखान्यावर कर्ज आहे, मग तुम्हाला अंबानीचं कर्ज माफ करताना दिसत नाही का? बाळासाहेब देसाई बाळासाहेब पाटलाला म्हणले की एक्सपान्शनला उशीर झाला. फडणवीस साहेबांचं राज्य होतं, सहकार मंत्री सुभाष देशमुख होते. बाळासाहेब गेले, सह्याद्री सहकारी साखर कारखाना एक्सपान्शन पाहिजे. त्यांनी सांगितलं तुम्ही भाजपमध्ये येता का? लेका कोणाला बोलवतो, ते काय घटणारी व्यक्ती आहे का? त्यांनी सांगितलं मी पीडी साहेबांचा मुलगा आहे, यशवंतराव चव्हाणांचा विचार पाळणारा कार्यकर्ता आहे, मी मेलो तरी बहात्तर भाजपमध्ये प्रवेश करणार नाही.
आणि काय गॅटमेट आहे का? माझ्या बापाने केलं नाही, मी करणार नाही. मग मग अशी माईनी सांगितलं तसं नियतीला मान्य होतं. आदरणीय पवार साहेबांनी गॅटमॅट करून कसं तरी सरकार बनलं, त्याचे सहकार मंत्री झाले. आणि बघा योगायोग, ज्या अर्जावर चेअरमन म्हणून सही केली त्याच अर्जावर मंत्री म्हणून मान्यता मिळाली. हे तुमचं आमचं आहे. पुढच्या वर्षी बोला ऊस राहतोय का नाही. आपल्यातले नाही काय सगळे चांगलं आहे पण ऊस नाही. अरे पन्नास वर्ष गाळलं त्याचं बोला. आता जरा सवत आले की हम्म नका तसं करू नका, आपलं ते आपलंच. दोन दोन महिने झाले, आई शपथ सांगा, जरी जरी तिकडं ऊस घातला तरी हात वर्गा तुम्हाला अजून बिल मिळेल का सांगा. नांदायचं नाही, नांदून बी घ्यायचं. आणि जोरात कोण बोलतो माहितीये का? जास्त बांग द्यायचा मोठ्यानं. अल्ला आले तुम्ही सांगा ऊस बाहेर घालणार नाही. हे बरोबर आहे, साहेबांनाच अनुभव आला, सांगतील तुमच्या कराड उत्तरचा हा साहेब हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो, दोन तीन महिनेच आपल्या कार्यकर्त्यांनी गॅटमेट करून त्यांच्या बरोबर गेले, तलाक घेऊन इकडे आले. परत जाऊ नका, नाहीतर काय भुल्लावरील रंगा परत येईल तुमच्या नशिबात. आपण भयंकर सारखं, पण मला त्यांचे बंधन आहे की असं बोलायचं नाही तसं. आता काय आहे साहेब, बोलायचं नाही पण वेळेला जरा बदलावं लागतं. बोला म्हणजे तुम्ही राहील खाली, मी राहते वर. असं आहे. पन्नास वर्ष चव्हाण साहेबांच्या कृपेने, पी डी पाटील साहेबांच्या आशीर्वादानं, सर्व त्या तागाच्या संचालकाने, संस्थापक संचालकांच्या प्रयत्नानं पन्नास वर्ष आपण ऊस गाळतोय. म्हणून खेडोपाडी बंगली दिसत आहेत. आपण काय डी कंपनीवाले आहे का का दोन नंबरवाले आहे? बाळासाहेबांनी सह्याद्रीत आता आम्ही परिवर्तन केल्यानंतर आम्ही हे करू, तुम्ही ते करा, तुमचं आहे ते सांभाळा, तुमचं आहे ते सांभाळा ना. ऊस घातलाय का? ते बघा घातलाय, ते म्हणते ऊसाची बिलं द्या आधी. म्हणून परत गाजा वाटेल जायचं नाही. नाही, रान मोकळं होते, दोन पोती गहू होते ते आले का चार टन ऊस गेला तर गहू तुला पाहिजे ते मिळते ती. पण आपल्याला घाई झालेली असते. कुठला चेअरमन कुठला आमदार फोन केला की उचलणार सांगा मला तुम्ही. मी नाव सांगत नाही साहेब. आता नामदेव पाटील गेले का? गेले. नामदेव पाटलाने एक माणूस म्हणला, मी चेअरमन झाल्यानंतर तुमची चार पाच पोरं कामावर घेतो. आले का?
मामाची पोरगी नाही, लग्न ठरू दे. ते होयाच्या आधी म्हणजे माणसं किती भुलले ती बघा. आता मी ह्यांच्यावर फिरतोय, बाबाच्यावर फिरत होतो, काय हरकत नाही. मी मंत्री झाल्या, तुझा मंत्री कुठं अजित पाटील चिखलीत आहेस, कुठं मंत्री? आणि तुम्हाला आपण कोण आहे, काय आहे, ही निवडणुकीची सभा आहे. तिथं कोणी कीर्तन ऐकायला आलेलं नसतं. पवार साहेब, तुम्ही सांगितलं की पवार साहेबांनी सांगितलंय की खरं कधी सांगायचं नसतं, पण तुम्ही तरी बाळासाहेबांना खरं सांगा वर काय आहे ते. आणि ते सांगतो कांतीलाल नाना, अजित पवारांनी सांगितले कुणाला दुसरं सांगू नका, बाळासाहेब पाठिंबा, बाळासाहेब पाटलांना पाठिंबा द्या. त्यांच्याकडे गोऱ्याचा फोटो आहे. तर काय जाऊ दे, मला त्यावर बोलायचं नाही. अंगावर माझ्यावर मी एकटाच आहे. परंतु ही निवडणूक साधी नाही, ही निवडणूक गमतीची नाही, ही निवडणूक तुमच्या आमच्या स्वाभिमानाची आहे. निवासराव थोरात म्हणले आता बदला चालून देणार नाही. आम्ही तीच सांगतोय, तू थांब जरा, आम्ही कुठे तुम्हाला विरोध करतो, तुमचा आमचा भावना एकच आहे. मग तुमच्या आमच्या चुलीत पाणी गेल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला का खात्री सांगतो. हे काय नाही, साडेआठशे एकर जमीन आहे, साडेचारशे त्यांची कॅल्क्युलेशन. यादव साहेब ते हुशार माणसं आहेत, आम्हाला कळलं नाही आम्ही काय आहे ते. हे एवढं जमीन एवढं. मग आता अजित पाटील गेल्या आमदारकीला एक किलो मटन नाईन्टी आणि मग आणि काय घ्यात नाही. आता दर काढलाय दोन हजार, तीन हजार, दोन हजार. परंतु तुम्ही आम्ही लाचार नाही, आपण फाटक्या आहोत, नेटके नाही. अरे तुमच्याकडे खुराडी कोंबड्या डालायला खुराडी नव्हती वीस पंचवीस वर्षापूर्वी, आता कुठनं डालगी आली? आणि तुम्हाला एक सांगतो की ही गमतीची निवडणूक नाही, पुन्हा पुन्हा सांगतोय, आता ही पुढल्याही आमदारकीची नांदी आहे, लक्षात ठेवा. पुढल्या झालेला झालेला अपमान, पृथ्वीराज चव्हाण आमदार होते, बाळासाहेब आमदार होते, श्रीनिवास पाटील खासदार होते. आपण दारा जात होतो, बाळासाहेब पत्र द्या, हे घ्या, आता घ्या, आता घ्या.
कुठं जायचं सांगा. म्हणून सांगतो देवराज दादा, यादव साहेब बरोबर आहे का चुकीचं आहे? म्हणून बाळासाहेबांचे हात बळकट करा. आणि येणारी निवडणूक आहे. परवा कारखान्यात काय किरकोळ यादव साहेबांनी सांगितलं स्फोट झाला. स्फोट झाला काय? भाजपवाले आहेत, मागं टीव्ही दादा यांचं पाणी करतायत. आले का मग कशाची पाणी करावी? माझा शंभूराजांच्या कारखान्यात स्फोट झालाय, लावा इन्क्वायरी. तिथे कसं जाईल? म्हणून बाळासाहेबांना सांगतो की तुम्ही ह्यांना काय हे म्हणा पृथ्वीराज चव्हाण सगळे आपल्याकडचे तथास्तु तथास्तु घोटाळा झालाय. शाप जरा द्यायला शिका. ते तुमचं कसं झालंय, पंढरीला जाता त्याचा तुमच्यावर थोडासा हे आहे. तुम्ही मनात काय आहे तुम्हाला माहिती आहे. तुमचं डावात घालून तर सोडत नाही माहिती आहे, पण तो पण साहेब वेळ निघून गेलेली असते. म्हणून तुम्हाला सांगतो की सातारकर मंडळ आहेत, लालासाहेब आलेले आहेत, नक्षलेकर आहेत, आतिथ्य आहेत, चेअरमन साहेब आहेत, अजिंक्य ताऱ्याचे आतिथ्य नागठाण्याचे. पुन्हा म्हणणार भांडण लावलं आतिथ्य ठिकाणी शेतकरी. भरत देशमुख तुम्ही तर नक्की आहेच, तुमचाच उमेदवार आहे, मग तुम्हीच. परंतु आपण सातारा बाळासाहेब पाटलांचा बाळासाहेब पाटलांना सर्वांचा पाठिंबा आहे आणि आपला सर्वांचा पाठिंबा महत्वाचा. दिनांक पाच तारखेला जी निवडणूक आहे, हा छोट्या वाल्मी आणि कराडपासून सावध राहा, हे नक्की. आणि पाच तारखेला कबशीच्या चिन्हावर शिक्का मारा आणि बाळासाहेबांना प्रचंड मताने निवडून देऊया. आपण मला निमंत्रण दिलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार. मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.